येते मी.
थांबा. तुम्ही हा शिक्षणाचा वसा मनापासून स्वीकारला आहे ना?
हा कुठला प्रश्न आहे?
तुम्ही निवडलेला मार्ग खडतर हाय, पावलोपावली संकट आहे आणि अशात या लोकांचं काही सांगता येत नाही. तेव्हा काळजी वाटते तुमची.
मी हे समजा करते कारण काळजी करणारे हेच हात माझ्या मागं खंबीरपणे उभे आहेत हे ठाव आहे मला. तेव्हा आशीर्वाद असू दे.
वा वा वा.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र फसले. इतके अनर्थ एका अविद्येने केले.
आता इथून पुढं असा अनर्थ होऊ नये यासाठी स्त्रियांना विद्यवान करायचं आहे मला, आणि यासाठी माझी प्रेरणा ही तुम्ही आहात.
थांबा.
स्त्रियांना शिकवणार या अहो अशाने धर्म पुढे. कलियुगाची सुरुवात म्हणतात ती ही अशी. हे काही नाही, स्त्री शिक्षणाची जगाला काही एक गरज नाही.
तर नाही, बायका शिकल्या तर डोक्यावर बसतील. अहो, घर कोण सांभाळणार? मूल आणि मूल सांभाळण्यासाठी जन्म तिचा. शिकून काय जग जिंकायचे आहे तिच्या?
ते आमची कुवतच तेवढी. अहो, आल्या, आल्या बघा, स्त्री शिक्षणाचा विडा उचलणाऱ्या खुद्द सावित्रीबाई आल्या. अहो, थांबा सावित्रीबाई, आम्हाला बोलायचंय तुमच्याशी.
बोला. तुमच्या बायको आणि मुलीला टाकला नाही का शाळेत?
थांबा असं म्हटलंय आम्ही. मुलींना शिकवणं थांबवून समाजाला उलट्या प्रवाहात पावण्यापासून थांबवा असं म्हणायचंय मला.
स्पष्टपणे बोलतो त्यांचीच समजा हवं तर ही मुलींची शाळा बंदच पाहिजे.
नाहीतर नाही तर काय? मी कोणत्याही परिणामांना घाबरत नाही. काय करायचं ते करा, पण मी ही शिक्षण गंगा स्त्रियांपर्यंत पोहोचवणार. आता स्त्रिया समाजात अडगळसारखी बाजूला राहणार नाही. मुख्य प्रवाहात येऊन समाजाची दिशा ठरवल. स्त्री शिकल आणि प्रगती बी करेल. आणि मी बी तुम्हाला स्पष्टच सांगते की मुलींची शाळा कधीच बंद होणार नाही. आता हिना धडा शिकवावाच लागेल. काय बी झालं तरी मी ही मुलींची शाळा बंद होऊ देणार नाही. आपल्यामुळे बाईंना त्रास सहन करावा लागला. बाई जर आपल्यासाठी एवढे करत असतील तर आपली कदर अधिकच वाढते. चला चला, आपण आपली प्रार्थना म्हणूया आणि शिक्षणाचा वारसा जिद्दीने पुढे नेऊया. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी आळस नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का.
शाबास मुलींनो, तुम्ही खऱ्या अर्थाने या सावित्रीच्या लेकी. तुमच्या रूपात मला भविष्यातील शिक्षित घडवणारी स्त्री दिसते. शिक्षणाच्या गोडीनं तुम्हाला इथं खेचून आणलंय. तेव्हा आता खूप शिका, लय मोठ्या व्हा.
पण माणसाची का वाटतं कपडीची आणि शेणामातीचे गोळे कशासाठी?
शेणामातीच्या याच गोळ्यांनी आपण शिक्षणाच्या भिंती लिंपू, भरभक्कम करू. त्यांनी फेकलेल्या मातीच्या गोळ्यातूनच आपण ज्ञानाची मूर्ती घडवू, स्त्री शिक्षणाचा प्रसार करू आणि जगाला हेवा वाटेल अशी साक्षर स्त्रियांची फौज उभी करू. पण त्या चौकातल्या माणसांनी तुम्ही शिकू नये, शाळा बंद कराव्यात म्हणून तुमच्यावर दगड धोंडे मारले. याचा त्रास तुम्हाला सहन करावा लागलाच ना? अगं, शिक्षणाच्या प्रशस्त मार्गावरून चालत असताना अशा किरकोळ ठेचा लागणारच. तेव्हा हा मार्ग सोपा नसेल बी, पण चांगल्या कामात सुरुवातीला अडथळे असतातच ग.
आपलं सोडा, टाकीचे गाव सोसल्याशिवाय खुद्द देवाला तरी देवपण येतं का?
नाही.
मग आपली काय गत? तुमच्याकडं मी एकच गोष्ट मागन, ती द्याल मला?
हो.
अगं हो म्हणण्याआधी ऐकाल तरी माझं. आज मला शेण, माती, दगड धोंडे सहन करावे लागतात. उद्या तुमच्यावरही कदाचित शेण, माती, दगड, धोंडे पडतील. पण तुम्ही सगळ्या मुलींनी मला वचन द्या की असे गरजूनही विद्या शिकण्याजागे होऊन झटा. परंपरेच्या बेड्या तोडूनही शिकण्यासाठी उठा. परंपरेच्या बेड्या तोडूनही शिकण्यासाठी उठा. आमचा झेंडा असेल तिन्ही लोकी, कारण आम्ही आहोत सावित्रीच्या लेकी.
वा वा.
आमचा झेंडा असेल तिन्ही लोकी, कारण आम्ही आहोत सावित्रीच्या लेकी. चला.
वा मुलींनो, वा. दिनांक 1 जानेवारी 1848 रोजी भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू झाली. महिलांच्या शिक्षणासाठी त्या काळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अपार कष्ट सोसले. त्यांच्या शैक्षणिक योगदानामुळे आज भारतीय स्त्री सक्षम आणि खंबीर बनते आहे. सावित्रीबाईंच्या या कार्यास मानाचा मुजरा.